नमस्कार, झी न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. पाहूया आजचे ब्रेकिंग न्यूज. समविचारी सैनिक व अर्धसैनिक विचारमंथन मेळावा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न. समविचारी सैनिक व अर्धसैनिक विचारमंथन मेळावा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील सैनिक संघटना, सैनिक पक्ष, सैनिक सेल, सैनिक आघाडी, पॅरामिलिटरी फोर्समधील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या सैनिक मेळाव्यात आलेले पदाधिकारी यांनी आपले बहुमूल्य विचार मांडून उपस्थितांना मार्गदर्शन केले. ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज चोवीस तास, जालना. चला, बातमी आवडला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
यांच्या अथांग प्रयत्नानंतर तीन वर्षानंतर आमची आज पहिली मीटिंग झाली आहे. तर आज महाराष्ट्रातल्या सैनिकांच्या हितासाठी दोन लाख ऐंशी हजार सैनिकांच्या, माजी सैनिकांच्या, विधवांच्या आणि शेतकऱ्याच्या हितासाठी आज आम्ही एक मोठं पाऊल उचललेलं आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जसं स्वराज्याची सुरुवात पाच मावळ्यापासून जाते, तर आज आमच्या शंभर सैनिकांची सुरुवात आज खामकर साहेबांच्या आज अध्यक्षतेखाली झालेली आहे आणि त्याचं नाव ठेवलेलं आहे भारतीय जवान किसान फेडरेशन. आणि उद्या भविष्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व सैनिकांच्या समस्या सोडवण्याकरता, सैनिकांना आर्थिक मदत करण्याकरता तर ह्या फेडरेशनचा आज भारतीय जवान किसान फेडरेशनचा आज जन्म झालेला आहे आणि हे पूर्ण भारतभर लवकरात लवकर पसरणार आहे.
तेव्हा तुमचा आता मी वाईट वाटेल तुम्हाला ऐकायला, पण आमदार आणि खासदार जेव्हा एक दिवस तिथे सत्तेवर बसतो तेव्हा त्याला पेन्शन मिळतं. मग आमचा सैनिक जर का बारा वर्ष तिथे नोकरी करतोय, देशसेवा करतोय, मग त्याला पेन्शन का नको? तर हे एक उदाहरण झालं. असे अनेक उदाहरण आहे आणि ही आम्हाला सोडवायची आहे आणि म्हणून आम्ही हे फेडरेशन स्थापन केलं.
सर, मला सांगा, सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये संघटना खूप आहेत सैनिकांच्या, मग तुम्हाला असं का वाटलं की भारतीय जवान किसान फेडरेशन स्थापन करावं, का वाटलं?
हे फेडरेशन स्थापन करण्यामागे आमचा मुद्दा हेच आहे की महाराष्ट्रामधील एवढ्या संघटना असून देखील आपसामध्ये समन्वय नाहीये, संघटित नाहीये. प्रत्येक जण आपल्या आपल्या संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि ते एकाधिकार वापरतात. जिथं सैनिकांचे, वीर नारी वीर मातांचे ज्या समस्या असतात त्या स्थानिक पातळीवर थोड्या बहुत सॉर्ट आउट होतात, परंतु राज्य पातळीवर त्यांच्या समस्या सोडवल्या जाऊ शकत नाही. म्हणून हे फेडरेशन स्थापन करण्यामागे गाव पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंत आमची एक कडी बनवावी आणि त्याचा फॉलोअप घ्यावा आणि सैनिकांच्या, वीर नारी वीर मातांच्या समस्या सोडवल्या जावा, हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि याच्या पाठीमागं बऱ्याच सैनिकांची फसवणूक झालेली आहे, बरेच काही झालेले आहे, त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या गेल्या पाहिजे आणि सैनिकांचा जो विश्वास गमावलेला आहे तो पुन्हा आम्हाला स्थापित करायचा आहे आणि विश्वास द्यायचा आहे की आम्ही या फेडरेशन मार्फत आम्ही तुमच्या समस्या सोडवू आणि पूर्ण संघटित होऊन, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी थोडे मावळे घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं, त्याचप्रमाणे आम्ही भारतीय जवान किसान फेडरेशनच्या मार्फत सर्व संघटनातील पदाधिकारी, सैनिक सेल पदाधिकारी, सैनिक आघाडी सर्वांना आव्हान करतो की आपण ह्या संघटनेचा हिस्सा बनावा, आपसात मिळून आपली एक वज्रमूठ तयार व्हावी आणि त्या वज्रमूठ प्रमाणे आपण संघटित होऊन प्रशासनाला हे दाखवून देऊ की सैनिक जर संघटित झाला तर एकत्र झाला तो तो आपल्या समस्या सोडवण्यासाठी सक्षम आहे.
ही होती भारतीय जवान किसान फेडरेशनची पार्टी, ज्या लोकांनी आपापली मतं ठिकाणी व्यक्त केलेली आहेत. राज्यामधला सैनिक आजी असो, माजी असो, तो अर्धसैनिक असो, कुठल्याही प्रकार सैनिक होता, सैनिकाला पूर्ण ताकदीने मदत करण्याचा या ठिकाणी कबूल केलेलं आहे. आणि म्हणून आज या पार्टीला ठरवलं आहे की भारतीय जवान किसान.